ठाण्यामध्ये एटीएसची मोठी कारवाई. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेला माहिती पुरवणाऱ्या तरुणाला अटक. आरोपी रवींद्र वर्मा गेल्या 7 महिन्यांपासून पाकिस्तानच्या संपर्कात. पाकिस्तानी तपास यंत्रणेला माहिती पुरवणारा रवींद्र वर्मा हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं उघड. नोव्हेंबर 2024मध्ये फेसबुक अकाउंटवर अनोळखी मुलीची रिक्वेस्ट त्यानं एक्सेप्ट केली आणि उच्चशिक्षित असूनही हनी ट्रॅपला बळी पडल्याची माहिती समोर. पाकिस्तानच्या तपास यंत्रणेला माहिती पुरवणाऱ्या रवींद्र वर्माला पाकिस्तानी एजंटनं हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. मुलीनं रवींद्रला पैसे पाठवल्याचंही तपासात समोर. भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेलेली सुनीता जामगडे पुन्हा नागपूरमध्ये. मध्यरात्री 2 वाजता नागपूर पोलीस सुनीताला घेऊन परतले. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या परवानगीला तिला मध्यरात्रीच अटक करण्यात आली. पाकिस्तानातून परतलेल्या सुनीता जमगाडेला 2 जूनपर्यंत पोलीस कोठडी. काल रात्रीच न्यायालयाने सुनावणी घेत तिला 2 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. एनडीएचा आज ऐतिहासिक दीक्षांत सोहळा. एनडीएतून आज 339 कॅडेट्स लष्करामध्ये रुजू होणार. भारतीय सशस्त्र दलांमधील महिलांसाठी ऐतिहासिक क्षण. प्रथमच एनडीएतून 17 मुलींची पहिली तुकडी पासआउट होणार. कुणालाही अध्यक्ष करा, मात्र गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच झाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं गोकुळच्या अध्यक्ष निवडीला नवं वळण. हगवणे बंधूंकडून पोलिसांची फसवणूक. खोटी माहिती देऊन शस्त्र परवाने मिळवल्याचं समोर. सुशील हगवणेवर कोथरूड तर शशांक हगवणेवर वारजे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. शशांक आणि लता हगवणे यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल. व्यावसायिकाची फसवणूक करून बंदुकीच्या साहाय्याने धमकावल्यानं प्रशांत येळव यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.